हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला सुकट आणि बटाट्याची रस्सा भाजी दाखवणार आहे. ही रेसिपी खूप जास्त वेगळ्या पद्धतीने करते मी. यापूर्वी तुम्ही या पद्धतीने केली नसेल असं मला तरी वाटतं, कारण खरंच करण्याची पद्धत खूप वेगळी आहे, प्रत्येक स्टेप वेगळी आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला आधीच एक लाईक करा, कारण तुम्हाला ही रेसिपी आवडणार याची मला पूर्णपणे गॅरंटी आहे. त्याचबरोबर तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर इथे बघा, मी सुकट घेतलेली आहे. ही सुकट मी स्वच्छ अशी साफ करून घेतली आहे. बऱ्याचदा सुकटमध्ये बारीक सारीक खडे किंवा रेती वगैरे असते, त्यामुळे शक्यतो सुकट आधी पाखडून छान निवडून घ्यायची. त्यानंतरनं कढई बघा गरम झाली, कढईमध्ये सुकट घातली आणि अशा पद्धतीने आपण ही सुकट आता भाजून घेऊया. बघा, सुरुवातीला सुकट भाजून घ्यायची म्हणजे मग सुकटचा जो उग्र वास असतो, खूप स्ट्रॉंग वास असतो सुकटला, तो थोडा कमी होतो आणि मग भाजीमध्ये एवढा वास येत नाही. तर अशा पद्धतीने बघा मी सुकट भाजून घेते. खूप जास्त वेळ भाजायची गरज नाही आहे, अगदी हलकीशी ती अशी गरम झाली ना की मग आपल्याला लगेचच गॅस बंद करायचा आहे. आणि जर काही कचरा वगैरे असेल तर काढायचा आहे, पण हा कचरा नाही आहे बघा. हे सुकट थोडी काळी झालेली आहे, पण तरी मी ही काढून टाकली. सुरुवातीलाच सुकट छान निवडून घेतलेली आहे आणि पाखडूनसुद्धा घेतलेली आहे. आता ही सुकट एका वाटीत काढून घेतली मी अशा पद्धतीने. यामध्ये बघा पाणी घालतीये. आता सुरुवातीला आपण जे पाणी घालतो ना, ते पाणी घालून एक 2 मिनिटासाठी ही सुकट आधी भिजून द्यायची. त्याचं कारण असं, सुकटला बऱ्याचदा माती वगैरे चिटकलेली असते, त्यामुळे 2 मिनटं तरी कमीत कमी सुकट पाण्यामध्ये भिजून द्यायची. बघा आपली सुकट भिजतीये, तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. आता ही भाजी मी 2 जणांसाठी करतेय, त्यामुळे बघा एकाच बटाट्याचा इथे वापर केलाय. तुम्हाला किती क्वांटिटीत ही भाजी करायची आहे तितक्या क्वांटिटीत तुम्ही बटाटेसुद्धा घेऊ शकता. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला बटाटा अशा पद्धतीने कट करायचा आहे. तुम्हाला मी म्हटलं ना, रेसिपी नेहमीपेक्षा जरा वेगळी आहे, कदाचित या पद्धतीने तुम्ही करत नसाल. पुढे व्हिडिओ पहा, तुमच्या लक्षात येईल असं मी का म्हटलं होतं ते. आता बघा हा बटाटा आपण कट करून घेतला. हा छान 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊया आधी आणि यामध्ये पाणी घालून ठेवणार आहे मी. बघा बटाटा धुवून घेतला, त्यात पाणी घातले. आता हे सगळं करेपर्यंत आपली सुकटसुद्धा छान भिजली होती, त्याच्यावरची माती वगैरे जे काय असेल निघून गेलं. 2-3 पाण्याने सुकटसुद्धा धुवून घेतली मी आणि आता साईडला ठेवून दिलेली आहे.
बघा इथे 2 कांदे लहान आहेत, या कांद्यांची साल काढून घेतली. आता कांदा का दाखवतीये ते सांगते पुढे. मी पूर्ण वाटण नाही दाखवणार आहे काढताना, म्हणजे जसं की खोबरं चिरताना किंवा लसूण सोलताना असं नाही दाखवणार आहे, पण कांदा स्पेशली दाखवतीये त्याचं कारणसुद्धा आहे. तर बघा इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत आणि लहान आहेत कांदे अगदी. त्यातला अर्धा कांदा आपल्याला साईडला ठेवायचा आहे आणि हा जो 1.5 कांदा आहे हा आपल्याला अशा पद्धतीने उभ्या फोडींमध्ये कट करून घ्यायचा आहे. म्हणजे बघा आपल्याला वाटणासाठी फक्त 1.5 कांदा लागणार आहे, तोही लहान. जर मोठा असेल एकच घेतला तरीसुद्धा चालेल, पण आपल्याला फोडणीसाठी असा लहान जो छोटा कांदा आहे ना एकदम, तो अर्धाच लागणार आहे. त्यामुळे मग मी घेतानाच 2 कांदे घेतले आणि अर्धा भाग साईडला ठेवलेला. बघा वाटणासाठी मी उभा कांदा कट केलाय आणि फोडणीसाठी छान असा बारीक कांदा कट करून घेतेय. फोडणीमध्ये आपल्याला खूप जास्त कांदा घालायचा नाहीये, हा एवढा कांदा पुरेसा आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे मी हा कांदा कट करून घेतला. तर चला आता पटकनी सगळं वाटण भाजून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा इथे आपलं वाटण भाजून झाले. मी कांदा आणि खोबरं भाजून घेतलं, त्याचबरोबर एक मिरचीसुद्धा भाजून घेतली आहे. भरपूर असा लसूण घ्यायचा आहे आणि कोथिंबीर घ्यायची आहे. आता आपल्याला हे सगळं वाटण वाटायचं आहे, पण वाटण आता हे गरम आहे कांदा आणि खोबरं, ते थंड होऊन देऊया, तोपर्यंत पुढची स्टेप करूया. कढईमध्ये अगदी पोहे खायचा एक चमचाभर तेल घातलं, तेलामध्ये हिंग घातला आणि त्यानंतरनं बटाटे घातलेत. बघा बटाट्यांच्या ज्या फोडी आहेत त्या अशा पद्धतीने तेलावरती परतवून घेतल्या. तुम्हाला बघा दिसत असेल कढईत अजिबात तेल नाहीये, कारण की आपण पोहे खायचा एकच चमचा तेल यामध्ये वापरलेले. झाकण ठेवूया आणि 1-2 मिनिटं छान असं शिजून देऊया. तोपर्यंत हे बघा थंड झालेलं आहे. आता हे सुद्धा मी मिक्सरला छान बारीक करून घेते. कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचे. आता बघा कांदा इथे जास्त परतलेला नाहीये, पण नंतर ना आपण वाटण भरपूर वेळ परतणार आहोत, त्यामुळे आपली भाजी अगदी मस्त दिसणार तर आहेच, पण लागणार सुद्धा तितकीच चविष्ट आहे. इथे बघा वाटण छान वाटून झालं, एक अगदी बारीक वाटलंय मी. त्यानंतर ना आता झाकण काढूया आपण असं. बघा बटाटा सुद्धा आपला एका साईडनी व्यवस्थित भाजला गेलाय. पाहू शकता तुम्ही, दिसत असेल की बटाटा सुद्धा बघा एका साईडनी छान भाजला गेलेला आहे, खरपूस असा थोडा. अजून मी हा बटाटा थोडा होऊन देणार आहे, कारण हा बटाटा पूर्णपणे शिजलेला नाहीये. तर बघा याची मी अशी साईड फक्त पलटी करून घेतली, म्हणजे दुसऱ्या साईडनी सुद्धा तो छान जरा खरपूस होईल. आणि पुन्हा मी झाकण ठेवणार आहे ह्यावरती.
आणि फक्त 2 मिनिटांसाठीच आपल्याला झाकण ठेवायचे. गॅस अगदी बारीक आहे. असा सुरुवातीला तेलामध्ये बटाटा परतून घेतला ना हिंग घालून, तो खायला सुद्धा छान लागतो भाजीमध्ये आणि लवकर सुद्धा शिजतो नंतरनं. जर आपण सुकट आणि बटाटा एकत्र घालून शिजवायचं म्हटलं तर मग सुकट खूप ओव्हरकुक शिजली जाते आणि मग खाण्याची मजासुद्धा निघून जाते. त्यामुळे सुकट नंतर आपण शिजवून घेऊया, पण आधी बटाटा शिजवून घ्यायचा. बघा मस्त असा खरपूस भाजला गेलाय की नाही. यामध्ये जर तुम्ही सुरुवातीला मीठ घातलं ना तर मुलांना तुम्ही असाच सुद्धा बटाटा देऊ शकता. आणि बटाटा घेताना सालीसहितच घ्या, साल काढून घेऊ नका. सालीमुळे सुद्धा या भाजीला छान चव येते. बघा आता 2 पळी मी तेल घालून घेतले आणि तेलामध्ये आपण कांदा घालणार आहोत. जो अगदी बारीक कट करून ठेवलेला कांदा होता ना आपण अर्धा, तो घालून घेतला. गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. बघा कांदा जरा परतला गेलाय आपला. आता एक अगदी लहान टोमॅटो होता, आपलं लिंबू असतं ना त्या साईजचा, तर ते लहान टोमॅटो चांगलं बारीक कट करून घेतलं होतं बघा मी, ते घातलं. टोमॅटोसुद्धा तेलावरती परतवून द्यायचे अशा पद्धतीने. बघा छान मऊसूद असा टोमॅटो परतला गेलाय. आता यात आपण मसाले ॲड करूया. गॅसची फ्लेम आता मी एकदम बारीक केली आहे. मसाले पाहूया बघा. सगळ्यात आधी हळद घेतलेली आहे, त्याचबरोबर गरम मसाला, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धना पावडर आणि बेडगी मिरची पावडर. खूप बेसिक मसाले, जास्तीचे मसाले घालायची गरज नाही आहे. अगदी बेसिक मसाले घेतलेले आहेत मी. आता मसाले बघा तेलामध्ये टाकले की लगेचच वाटणसुद्धा टाकून घ्यायचं अशा पद्धतीने, म्हणजे मग मसाले करपले जाणार नाही. तर बघा अशा पद्धतीने मी इथे वाटणसुद्धा घालून घेतलंय. आपल्याला यामध्ये अजून एक महत्त्वाचा जिन्नस घालायचा आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा तेलावरती वाटण छान परतून घ्यायचं. आता तुम्हाला खरं सांगू का, हे वाटण मी कमीत कमी 3 ते 4 मिनटं परतून घेतलेले. जेवढं तुम्ही जास्त वेळ वाटण परताल ना तेवढी भाजी रुचकर होणार आहे. त्यामुळे वाटण थोडं जास्त वेळ परतायचं आणि कोणत्याही नॉनव्हेजच्या भाज्यांना तेल थोडं जास्तीचं घातलं की भाज्या छान होतात. बघा इथे मी कंटिन्यू असं मध्ये मध्ये हलवत वाटण आपलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये बघा 2 चमचे मी दही घातले. सुकटच्या भाजीला तुम्ही कधी दही घातलं होतं का? नसेल घातलं ना तर नक्कीच एकदा घालून पहा. बघा 2 चमचे फक्त दही घालायचे आपल्याला. दही खूप जास्त आंबट नाहीये. जर दही जास्त आंबट असेल तर एकच चमचा घेतलात तरीसुद्धा चालेल. आता एकदम बारीक गॅसवरती कंटिन्यू हलवत आपल्याला दही घातल्यानंतर सुद्धा 2 मिनटं वाटण परतून घ्यायचे. कमीत कमी 2 मिनटं तरी हे वाटण तुम्ही परतवून घ्या. तर बघा 2 मिनटं झालेली आहेत आणि मस्त असं हे वाटण परतलं गेलं आहे अगदी. आता यामध्ये आपण जो परतवून घेतलेला बटाटा होता ना तो घालून घ्यायचा. सोबतच सुकटसुद्धा आत्ता घालून घेऊया आणि पुन्हा हे 1 ते 1.5 मिनिटासाठी परतून घेऊया.
व्हिडिओमध्ये सांगितलेला टाईमसुद्धा लक्षात घ्या आणि खरंच या पद्धतीने तुम्ही रेसिपी करून पहा, सगळ्यांना आवडणार याची मला पूर्ण गॅरंटी आहे. कारण ही भाजी इतकी छान होते ना, पाहूनच तोंडाला पाणी येतं. आणि ज्यावेळेस ही सुकट यामध्ये घालून आपण परततो ना, खरंच घरभर सगळा वास असा दरवळत असतो. तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करा. बघा, चवीनुसार मी आधीच यामध्ये मीठ घालून घेतलं आणि हे पुन्हा छान असं मिक्स केले. जवळपास 1-2 मिनटं मी पुन्हा हे परतून घेतलं होतं, पाहू शकता तुम्ही. आणि मी तुम्हाला बटाटासुद्धा दाखवते. बघा, आत्ताच आपला बटाटा परफेक्ट शिजलेला आहे. तुम्हाला एक बटाटा मी तोडून दाखवते आता. तर बघा किती सहज असा हा कट झाला आहे, म्हणजे हा बटाटा अगदी परफेक्ट शिजलेला आहे. आपण सुकटसुद्धा भिजत ठेवली होती, त्यामुळे आता ती शिजायला वेळ नाही लागणार आहे. भिजत म्हणजेच पाणी घालून आधी आपण 2 मिनटं भिजवून घेतली, त्यानंतरनं पाणी निथळून ठेवलेली, पण ती छान टम्म फुगली गेली आहे आणि लवकरसुद्धा शिजणार आहे. बघा, गरजेनुसार आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. सुकटची भाजी खूप घट्ट करू नका किंवा खूप पातळही करू नका. मी बघा इथे गरजेनुसार पाणी घालून घेतलं. आता 2 माणसांसाठी तुम्ही म्हणाल एवढी भाजी, तर भाकरी चुरून खायची म्हटलं तर भाजी तर जास्त हवी ना. ही भाजी एवढी कमालीची होते की नक्कीच भाकरी न चुरून खाणारे सुद्धा आवर्जून चुरूनच भाकर खातील, इतकी छान ही भाजी तयार होते. तुम्ही बटाट्याऐवजी वांग्यांचा सुद्धा वापर यामध्ये करू शकता. बघा मस्त दिसतीये की नाही अगदी. अजून तर याला उकळी यायची आहे, छान आटायची आहे, मग अजून जास्त छान होणार. अगदी बारीक गॅस ठेवलेला आहे, एकदम बारीक गॅसवरती ही भाजी आपल्याला मस्त होऊन द्यायची आहे. बघा बारीक गॅसवर छान अशी उकळी काढून घेतली. कमीत कमी 4 ते 5 मिनटं तरी ही भाजी छान उकळून घ्यायची अशा पद्धतीने. बारीक गॅसवरच छान ही भाजी बघा होऊन दिलेली आहे आणि किती छान रंग आलाय ना वरतून, तरीसुद्धा अगदी जबरदस्त आलेली आहे. खायला खरंच खूप छान लागते. भातासोबत खा, भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत जरी खाल्ली तरीसुद्धा कमालच लागते ही भाजी. संडेला नक्की एकदा ट्राय करा. बघा वरतून आपण कट केलेली कोथिंबीर घालायची आहे, त्यामुळे भाजीचं रूप अजून जास्त खुलून येते. पाहू शकता तुम्ही किती मस्त टेम्पटिंग अशी आपली ही रस्सा भाजी तयार झालेली आहे. सुकटची तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून सोबतचं बेलायकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट करून कळवा. बघा लाईक करायला पुन्हा विसरलात ना, प्लीज एक लाईक नक्कीच करा, कारण तुमचं एक एक लाईक हे माझ्यासाठी खूप जास्त मोलाचं आहे. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.